तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव शहरातील अनेक ऐतिहासिक वास्तूंचे पुनरुज्जीवनाचे काम सध्या प्रशासनाकडून सुरू आहे. त्यातच तब्बल वीस वर्षांपासून बंद पडलेल्या या ऐतिहासिक पंचायत समितीच्या इमारतीतील एकमेव घड्याळीचे काटे पुन्हा सुरू झाले असून अनेक वर्षांपासून बंद असलेला घंटानाद पुन्हा एकदा ऐकायला मिळणार आहे. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री शंभर दिवस कार्यालयीन सुधारणा उपक्रमाअंतर्गत ही ऐतिहासिक घड्याळ पुन्हा सुरू करण्यात आली आहे. यामुळे शहराच्या वैभवात भर पडणार असल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होताना दिसत आहे. खामगाव पंचायत समितीच्या इमारतीवरील ऐतिहासिक घड्याळ दोन हजार पाच पासून बंद होते, ते पुन्हा सुरू करण्यात आले आहे. नऊ जून एकोणीसशे एकसष्ट रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते या इमारतीचे उद्घाटन कर- झाले होते. त्याच काळात हे घड्याळ कार्यान- कार्यान्वित झाले, परंतु दोन हजार पाच नंतर हे बंद पडले होते, ज्यामुळे या वास्तूचा एक महत्त्वाचा ऐतिहासिक भाग शांत झाला होता. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणांचे उपक्रम राज्यभर सुरू झाले. त्यावेळी खामगाव पंचायत समितीने दोन हजार पाच पासून बंद पडलेले घड्याळ पुन्हा कार्यान्वित करून शहराच्या ऐतिहासिक सौंदर्यात भर टाकली आहे. M C N news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.